राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताचा सर्वात मोठा दिलासादायक शासन निर्णय निर्गमित. जी आर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत दिलासादायक महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे जी पी एस योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीमध्ये वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. याबाबत सविस्तर निर्णय असा आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सहभाग घेण्याकरिता दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प नमुना भरून देण्याच्या सूचना वित्त विभागाच्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर कालावधीमध्ये वाढ करण्याच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन विकल्पासाठी एक वर्षांचा कालावधी मिळणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनातील सर्व बाबींचा अभ्यास करून पेन्शन विकल्प भरता येणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.